गेल्या आठ दिवसांपासून खराडी, वडगाव शेरी आणि विमाननगर परिसरामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी दूषित आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय. अधिकारी पाण्याच्या टाक्या भरण्याऐवजी टँकरने पाणी पुरवठा करायला प्राधान्य देत असल्यामुळे नागरिक संतप्त झाले. अकोल्यात कृषीनगरच्या खाडी परिसरात कचऱ्याचं साम्राज्य तयार झालंय. या ठिकाणी नागरिक कचरा टाकतायत, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहे. यामुळे नागरिकांना दुर्गंधीचा देखील सामना करावा लागतोय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्यात जीबीएसचं थैमान असतानाच दुसरीकडे शहरात दूषित पाणी पुरवठा होत असल्याची बाब समोर आली आहे. एकशे अडतीस ठिकाणचं पाणी पिण्यास अयोग्य असल्याचं समोर आलंय. सिंहगड रस्ता परिसरामध्ये आतापर्यंत सात हजार पाण्याचे नमुने तपासण्यात आलेत. त्यातील एकशे अडतीस पाणी नमुने पिण्यास अयोग्य आढळलेत. अंबरनाथ पूर्व भागात गॅस गोदाम ते नवरेनगर रोड परिसरामध्ये ड्रेनेज चोकअप चा त्रास अनेक दिवसांपासून होतोय. तर सांडपाण्यामुळे दुर्गंधीचा देखील त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. अनेकदा तक्रार करून देखील या सर्व गोष्टींकडे अंबरनाथ नगर परिषद पूर्णपणे डोळेझाक करत असल्याचं पाहायला मिळतंय. बातमी सांताक्रूझमधून. सांताक्रूझ मधल्या निर्मला नगर परिसरात एक अल्पवयीन मुलगी हरवली होती. या मुलीला ठाणे पोलिसांनी अवघ्या आठ तासात शोधून काढलंय. त्यानंतर लगेचच या मुलीला कुटुंबियांच्या हवाली करण्यात आलंय. धाराशिवच्या ढोकीमध्ये कावळ्यांपाठोपाठ कोंबड्यांना देखील बर्ड फ्लूची लागण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय आणि त्यांनी आतापर्यंत पाचशे सात कोंबड्या नष्ट केल्या आहेत. तर लवकरच उर्वरित कोंबड्याही नष्ट करण्यात येणार आहेत. पाच पथकांकडून ही कारवाई केली जाते.